हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत कचोडी, तीही मटरची. मी मटर घेतलेले आहेत, हे अर्धा किलो मटर आहेत आणि हे आहे धना आणि हे आहे लाल मिर्च, हे आहे तीळ आणि हे आहे सोप. माझ्याकडे जिरा आणि माझ्याकडे सोप भाजलेली पावडर फॉर्ममध्ये आहे, ती मी वापरणार आहे. आपण याला आता छान भाजून घेऊया आणि दुसरीकडे पाणी बॉईल करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण हे मटार टाकून घेऊया आणि हे बॉईल करताना यामध्ये आपण थोडंसं चिमूटभर मीठ टाकूया आणि याला आपण एक उकळी काढू. या वाटीच्या साहाय्याने आपण दोन वाट्या मैदा घेऊया, एक आणि आणखी थोडा, हे झाले दोन वाट्या. आणि याला आता आपण चाळून घेऊ घेऊया. हा पॅकेटचा मैदा असल्यामुळे याच्यामध्ये काही नसतं, पण आपल्या सेफ्टीसाठी आपण एकदा याला चाळून घेऊया. पीठ चाळून झालं की आपण याच्यामध्ये थोडासा अर्ध्या वाटीपेक्षाही कमी आपण थोडासा रवा पण टाकून घेऊया. यालाही छान असा आपण चाळून घेऊया, कारण की काय होतं ना की आपली अशी खमंग झाली पाहिजे, आत आतून तिला असा छान तगर आला पाहिजे, म्हणून आपण थोडंसं आपण याच्यामध्ये मैदा टाकू रवा टाकून घेऊया. आता आपला म रवा पण चाळून झालेला आहे, याच्यामध्ये बाकीचे ड्राय इंग्रेडियंट्स टाकूया. आपण थोडा ओवा टाकून घेऊया, अर्धा टेबलस्पून मीठ टाकून घेऊया आपल्या चवीनुसार, आणि याच्यामध्ये पण थोडा हिंग टाकूया थोडासा, बाकीचा आपण नंतर टाकूया. याला असा छान आपण मिक्स करून घेऊया आणि याला असा एक मध्ये खड्डा करूया आणि याच्यामध्ये आपण मोहन टाकून घेऊया आणि याला छान असा आपण मिक्स करूया पिठाला. मी एकजीव करून घेते. आपले वटाणे झालेले आहेत, आता आपण बंद करूया याला आणि थोडं गार करून. छान आता हे मोहन टाकलेलं आता आपलं छान गार झालेलं आहे. आता आपण याला एक सारखं असं फिरवून घेऊया. आपण असा याचा जर गोळा केला तर हे गोळा होत आहे, म्हणजे आपलं मोहन आपलं सगळीकडे लागलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी करून याचा छान असा सक्त असा आटा बनवून घेऊया, गोळा बनवून घेऊया, घट्ट असा, सॉफ्ट नाही मळायचा आहे, कारण जर आपण जर सॉफ्ट केला तर कचोरी खूप वेळपर्यंत अशी राहणार नाही.
आणि जर आपण जर असा सक्त आटा जर बनवला तर ती छान मस्त खस्ता होणार, जशी हॉटेलवाल्यांची होते तशी होणार आणि ही उद्यापर्यंतही खूप छान राहणार. म्हणून आपण याचा असा छान सक्त असा आटा बनवून घेऊया. हे बघा, एवढं भिजवायला आपल्याला एका ग्लासपेक्षा म्हणजे अर्धा ग्लास आणि त्याच्यापेक्षा थोडं जास्त पाणी लागलं आहे आपल्याला, एवढं पाणी आपलं उरलेलं आहे. आता याला आपण ठेवून देऊया, झाकून ठेवूया. याच्यामध्ये आपण हे सगळे वाटाण्याचे दाणे गाळून घेऊया आणि आपण याला थोडे गार झाले की आपण क्रश करून घेऊया क्रशरमधून. हे जे मसाले ड्राय रोस्ट करून घेतलेले आहेत याला आपण या सिलवट्ट्यामध्ये टाकून क्रश करून घेऊया. आपला मसाला पण कांडून झालेला आहे आणि आपले वाटाणे पण पिसून झालेले आहेत. आता आपण फोडणीची तयारी करूया. मी गॅसवर पॅन ठेवून घेतलेला आहे आणि तेल एकदम थोडं तेल आहे तव्यामध्ये, आपण बघू शकता आहात. आणि याच्यामध्ये आपण थोडंसं आधी हिंग टाकून घेऊया. दोन चिमूट टाकला आहे मी, कारण आपण आधी पण टाकला आहे. आणि याच्यामध्ये आता आपण जो मगाशी ड्राय रोस्ट मसाला केला आहे आपण तो पूर्णच्या पूर्ण टाकून घेऊया आणि याला फ्राय करून घेऊया. छान असा मस्त खमंग असा वास सुटलेला आहे याचा, दरवळतो आहे असा सुगंध. आता याच्यामध्ये आपण सोप आणि धन्याची पावडर टाकून घेऊया एक चम्मच यालाही. आणि याच्यामध्ये आता आपण जे मटार पिसलेले आहेत तेही टाकून घेऊया. बाकीचे मसाले आपण नंतर टाकूया. मीठ, हळद, तिखट आता आपल्याला टाकायचं आहे. लसण, जिरं आणि हिरवी मिरचीची ही पेस्ट आहे, आपण हेही टाकून घेऊया. मसाले पण टाकून घेऊया. तर तिखट तुमच्या आवडीनुसार आपण लाल मिरची पण टाकली आणि हिरवी मिरची पण टाकलेली आहे, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता आहात. आणि मीठ आपण बॉईल करताना टाकलं होतं, त्याच्यामुळे तुम्ही तेही तुमच्या आवडीनुसार टाका. आणि गरम मसाला मी टाकत आहे थोडा आणि मी थोडीशीच लाल तिखट टाकत आहे. याला आपण आता मिक्स करून घेऊया.
थोडं आमचूर पावडर टाकून घेऊया. आमचूर पावडरच्या सोबतच आपण मी अर्ध लिंबू पिळत आहे याच्यामध्ये. बिया काढून घेऊया आणि याला छान आता मिक्स करूया आणि एक वाफ काढूया. आपला मसाला एकदम रेडी झालेला आहे. आपण गॅस बंद करूया आणि याला गार करूया. आपलं सारण आता रेडी झालेलं आहे. आता आपण पुऱ्या बनवायला घेऊया. पिठाला छान असं मस्त मळून घेऊया. आपण याचे गोळे करून घेऊया लिंबाच्या आकाराचे. तुम्हाला मोठ्या मोठ्या पाहिजे असतील तर मोठ्या मोठ्या घ्या आणि तुम्हाला छोट्या छोट्या पाहिजे असतील तर छोट्या छोट्या करा.
मी कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल मीडियम गरम झालेलं आहे. आपल्याला तेलाला खूप गरम नाही करायचं आहे, म्हणजे असं धुवा निघतो, वाफ निघतो असं गरम नाही करायचं आहे. आपल्याला मीडियम गरम करायचं आहे. आता मी त्याची फ्लेम पण थोडी कमी करून घेते. आणि कचोरी टाकताना ही आहे, आपण जिथे पॅक केला आहे ना ती ही बाजू आहे आणि ही उलटी साईड आहे ही. तर आपल्याला जिकडनं आपण कचोरी पॅक केलेली आहे त्या साईडने आपल्याला असं टाकून घ्यायचं आहे. आपण एका वेळेला चार टाकूया आणि याला हलवायचं नाही आहे. दोन दोन तीन मिनिट तरी आपल्याला असं मीडियम हाईटवर आपल्याला त्याला स्वतःचं स्वतः सेटल होऊ द्यायचं आहे. त्या आपोआपच वरती येतात. मग आपण याला उलटूया. दोन मिनिटानंतर आपण कचोरीला पलटून घेऊया. आपण बघू शकता आहात की आता ह्या छान अशा फुगायला लागलेल्या आहेत. तर आपण आता यांना तर पलटवून घेतच आहोत आणि ह्या शिजतच आहेत. तर तोवर आपण काय करूया, दह्याची एक चटणी बनवूया. याच्यासोबत खायला आपल्याला डीप लागेल, मिरची आणि दही ते बनवूया. दह्याच्या चटणीसाठी आपण दही घेऊया. छान असं मस्त घट्ट घट्ट दही आहे, आपल्याला पाहिजे तेवढी चटणी करून घेऊया. याच्यासोबत गोड दही असल्यामुळे याच्यामध्ये दोन टेबलस्पून साखर टाकून घेऊया, थोडं मीठ टाकून घेऊया आणि थोडं तिखट टाकून घेऊया आणि थोडं धनाजिरा पावडर टाकून घेऊया आणि याला छान आपण असं मिक्स करून घेऊया. दोन मिनिटात आपला दह्याचं डीप रेडी आहे.
याच्यावरून आपण गार्निशिंगला कोथिंबीर टाकूया. आपण बघू शकता आहात की आपल्या कचोऱ्या एकदम अशा मस्त गोल्डन गोल्डन एकदम रेडी झालेल्या आहेत दोन्ही साईडनी. हे बघा, मी पलटून पण तुम्हाला दाखवते, कुठे फुटली नाही आहे की काही नाही, एकदम व्यवस्थित अशा मस्त छान झालेल्या आहेत. तर आपण आता यांना मी वाट्यामध्ये टिश्यू पेपर टाक ठेवून घेतलेला आहे, त्यामध्ये आपण ह्या सगळ्या कचोऱ्या काढून घेऊया. आता आपण दुसऱ्या टाकून घेऊया. टाकताना पहिल्यासारखंच जिथे आपण पॅक केली ती साईड आधी टाकूया, कारण ही सगळी प्रोसेस स्लो करायची असल्यामुळे आपण सगळं काम आरामात करूया. आणि आता याला परत पहिल्यासारखं पाच मिनिट एकाच साईडने होऊ देऊया आणि मग नंतर पलटून घेऊया. दुसरी बॅच पण आपण पलटून घेत आहोत. होऊ देऊ. आपली दुसरी बॅच पण मस्त अशी बघू शकता आहात, अशी मस्त गोल गोल टंबू टंबू झालेली आहे. अशी कचोरी मस्त फुललेली आहे. हे बघा, अशा आता आपल्या झालेल्या आहे. आपण काढून घेऊया. मिरची बनाएंगे, मिरची बनाएंगे. ही आहे आमची मस्त मस्त कचोरी, एकदम खाण्यासाठी रेडी. चला तर मग कचोरीवर ताव मारूया.